नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा या इथे ही एकदम छोटी अशी स्लीव्ज आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो छत्तीस साईज आहे पहा, आणि त्याची ही जी स्लीव्ज आहे ती चार इंचाची आहे. तर याची आपण बाही कशी कट करायची हे पाहूया. यानंतर मी या ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी शेअर करणार आहे. स्टोनचा ब्लाऊज असणार आहे तो. इथे पहा या पद्धतीने हे स्टोन आहे आणि या पद्धतीने हे बॅकला असं डिझाईन आहे हे. तर आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त याची बाही जी आहे ती दाखवणार आहे कशी कटिंग करायचं. आणि या ब्लाऊजचं जर स्टिचिंग पाहायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी याचा घेऊन येणार आहे. तर या इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर आता आपण ही बाहीची उंची पाहिली, ही बाही आहे चार इंच. आता याचा मुंडा घेर मोजून घ्यायचा. आता ही शिलाई या इथे आपण जे फिटिंग केलेलं असतं ते अगदी असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि आपण हा मुंडा घेर जो आहे तो मोजून घेऊया. तर पहा साडेसात इंच या इथे बरोबर मुंडा घेर आलेला आहे. या पद्धतीने मुंडा घेर मोजून झाल्यानंतर मी दंड घेर घेणार आहे. प्रत्येक साईजची जी बाही आहे ती याच पद्धतीने तुम्ही मोजून घ्या. मापे एकसारखीच असतात, लांब बाही घ्या किंवा छोटी बाही घ्या. सव्वा सहा इंच या इथे दंडघेर आहे पहा, सिक्स पॉईंट टू. तर या इथे मी जशी मापे सांगितली त्या पद्धतीने तुम्ही मापे घ्या. चार इंच बाही आहे तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करूया शिलाई मार्जिन. आता कॅप हाईट, आता बाहीची उंची चार आहे तर तीन इंच या इथे मी कॅप हाईट घेणार आहे. आणि किती शिल्लक राहते पहा या इथे दोन इंच. तर यामध्ये आपलं जवळपास पाऊण इंच जे आहे ते इथे इथे आणि इथे शिलाईमध्ये जातं आणि सव्वा इंच मार्जिन आपलं राहणार आहे. आणि छोट्या बाहीमध्ये इथे जे मार्जिन आहे जेवढं छोटं राहील तेवढी बाही खूप सुंदर अशी बसते. तर तीन इंचावरती मी मार्किंग केलं, अजून एकदा मी तीन इंचावरती मार्किंग करून घेणार आहे.
कोणतीही साईज असू द्या, तुम्ही मुंडाघेरमधून घ्या, याने काय होईल तुमचं जे ब्लाऊजचं फिटिंग आहे ते एकदम परफेक्ट असं येईल. साडेसात इंच मुंडाघेर आहे तर असा तिरका टेप ठेवला पहा मी आणि साडेसातवरती मार्किंग करून घेतलं. आणि याच्या पुढे जे काही आपण ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन घेत असेल ते घ्यायचं. म्हणजे इथे मी दीड इंच घेतलं, जर तुम्ही दोन इंच घेत असाल ब्लाऊजमध्ये तर दोनच घ्या, नाही तर दीड इंच घेतलं तर बाही कमी पडेल. पहा आता इथेपर्यंत आपण जे मुंडाघेराचं मार्किंग केलेलं आहे तिथून असं एक तिरकी लाईन ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर ही जी लाईन आहे याचे चार भाग करायचे. कसे करायचे पहा, आधी इथून पूर्ण लाईनीचा मध्य करायचा, याचे दोन भाग तयार झाले. परत या एका भागाचे दोन भाग करूया. सरळ सरळ असा टेप दुमडा पहा, चार भाग आपोआपच तयार होतात. इथे मी एक इंच घेतलं, अर्धा इंच आणि अर्धा इंच. आता हे जे समोरचे दोन पॉईंट आहेत, हे दोन भाग जे आहेत ते अर्धा अर्धा इंचाने वरती घ्यायचे आणि हा जो लास्टचा पॉईंट आहे तो असा अर्धा इंचाने खाली घ्यायचा. आता तर बाहीला आकार द्यायची राहिली तर ते कसे द्यायचे. आता इथून हा एक इंच आपण घेतलेला होता, या एक इंचापासून सुरुवातीला आपण आतला आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे आपली, अजिबात अवघड नाही. एक इंचाचा पॉईंट जो आहे तो फर्स्ट जो अर्धा इंचाचा पॉईंट आहे त्यावरती आणून जोडला आणि या पॉईंटवरून हा जो सेंटर आहे मेन सेंटर यावरती असं नेलं. आता या सेंटरवरून ही जी खाली लाईन घेतलेली आपण जो खालचा पॉईंट होता त्यावरती आणून जोडायचं. तर इथे असा पानाचा आकार जो आहे तो तयार झाला पाहिजे. या पद्धतीने इथे आपण आकार देऊन घ्यायचा आहे. तर किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे आकार द्यायचा सांगितलं. हा झाला पुढचा आकार. आता पाठीमागचा आकार पहा, एक पाव इंच अजून एक वरती पॉईंट घ्या आणि हा दोन नंबरचा जो अर्धा इंचाचा पॉईंट आपण वरती घेतलेला तिथे नेऊन जोडा. तर पहा डायरेक्ट असं नेऊन मी जोडलं. आता इथून या पद्धतीने पहा, हे पॉईंट घेतल्यामुळं आकार द्यायला एकदम सोपं जातं. पहा ज्या नवीन शिकणाऱ्या आपल्या मैत्रिणी असतात त्यांना बाहीचे आकार व्यवस्थित जमत नाहीत तर तुम्ही या पद्धतीने बाहीचे आकार देऊन पहा, एकदम छान असा पानाचा आकार इथं कट होऊन निघतो. आता राहिला दंडघेर. दंडघेर किती आलेला, सव्वा सहा इंच. तर इथे मी पहा सव्वा सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन.
या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाही कटिंग करता तेव्हा तुमची बाही कुठेही कमी पडत नाही किंवा जास्त सुद्धा होत नाही. आणि इथे असं थोडंसं डाऊन करायचं प्रत्येक बाहीमध्ये. आता ज्यांना बाहीमध्ये फुगा येतो पहा इथे पाठीमागे, तर पहा हा जो आकार आहे, आता हे जे आपण आता मार्किंग केलेलं आहे म्हणजे हा जो आकार दिलेला आहे तो एकदम परफेक्ट आहे, पण तुमची चूक कुठे होते हे मी सांगते. इथून आता हा जो सेंटर आहे इथून तुम्ही डायरेक्ट पहा असा आकार दिला, इथे नेऊन जोडला. आता इथे तुम्हाला मी पॉईंट दिलेले दिसत असतील, हे डॉट डॉट असा आकार दिलेला आहे. इथून तुम्ही तुम्ही जर असा हा आकार असा डायरेक्ट दिला तर इथे पहा हा जो कपडा आहे किती एक्स्ट्रा आहे पहा, एवढा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा राहतो, त्यामुळे सुद्धा बाहीमध्ये इथे फुगा येतो, परत चुन्या पडल्यासारखं होतो, झोळ येतो. यासाठी तुम्ही ही जी मी पद्धत सांगितलेली आहे ती वापरून पहा, एकदम सोपी पद्धत आहे. कुठेही तुमच्या बाहीला फुगा येणार नाही किंवा अजिबात कमी पडणार नाही. आता आपण ही कटिंग करून घेऊ. हा जो पॉइंट दिलेला आहे इथून आपण कट करायचं. पहा या पद्धतीने ही आपली बाही आहे. तर बाहीचा आकार पहा एकदम सुंदर असा आलेला आहे. आता इथे सेंटरला कट देऊन घ्यायचा, इथे शिलाई मार्जिन आहे, इथे सुद्धा एक कट देऊन घ्यायचा, जेणेकरून आपण जे ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन सोडलेलं असतं ते मॅच झालं पाहिजे. आता बाही अशी ओपन करायची आणि हा जो आकार आहे तो कट करून घेऊया. आणि पहा हा जो आकार आहे पानाचा तुम्हाला या इथे मी दाखवते या पद्धतीने. तो आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे अगदी व्यवस्थितपणे. आणि इथे पहा हा जो आकार आहे एकदम खोल, हा जो आकार आहे तो एकदम छान असा निघालेला आहे. आणि आपली छत्तीस साईजची चार इंचाची जी बाही आहे ती या इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला मी ही जी काही माहिती सांगितली ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे जे येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.